नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी एका पातेल्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि आता त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या पाणी टाकायचे आहे. आता हा गूळ मी थोडासा चमच्याने पाण्यामध्ये विरघळून घेते आणि आपल्याला ह्या पाण्याला आता उकळी येऊन द्यायची आहे. आणि उकळी आल्यानंतर आता हे पाणी आपण झाकून ठेवूया. पाण्याचा गॅस आता बंद करूया आणि आता एका कढईमध्ये मी इथे 2 चमचे तूप घेतलेला आहे. याच्यामध्ये काजू आणि बदाम याचे काप मी तळून घेणार आहे. तर तूप जास्त गरम केलेलं नाही आहे, तर हलक्या सोनेरी रंगावर मी हे काजू बदामचे काप तळून घेणार आहे. आणि आता याच्यामध्ये इथे मी 5-6 मनुके टाकलेले आहेत. तर मनुके हे शेवट तळायचे, नाहीतर ते जळून जातात. तर आता काही सेकंदांसाठी हे तळून झालेले आहे. आता हे काढून घेऊया. आता याच्यामध्ये मी 1 वाटी रवा टाकलेला आहे. हा रवा देखील आपल्याला मंद आचेवर हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने आपण रवा घेतलेला आहे. हा रवा भाजण्यासाठी मला साधारण 5 मिनिटे लागलेली आहे. तर इथे याला छान असा हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता गुळाचे पाणी जे गरम केलेले होते ते थोडे थोडे टाकून घ्यायचे आहे, म्हणजे गठुळ्या होणार नाहीत. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं. हे गुळाचे पाणी मी गाळणीने गाळून घेतलेले आहे, म्हणजे गुळामध्ये जर काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. आणि आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण उरलेलं पाणी टाकून घेणार आहोत. तर सर्वच पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे. आणि आता गठुळ्या होऊ न देता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाणी हे रव्याने शोषून घेतलेलं आहे आणि आपला रवा हा छान असा कोरडा झालेला आहे. आता आपल्याला याच्यावर 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. आता 3 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेऊया आणि रवा हा छान असा मोकळा झालेला आहे. आता आपल्याला ह्या शिऱ्यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हा गुळाचा शिरा मिक्स करून घ्यायचा आहे. वरून मी इथे 1 चमचा तूप देखील टाकलेले आहे आणि पुन्हा ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण काजू बदाम तळलेले होते ते टाकून घेऊ आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर मस्त असा आपला गुळाचा शिरा तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.